नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे about one of my favourite brands in food startup आहे आणि त्यांनी कसं ते बनवलं, इतकं मोठी कंपनी बनवली आहे, पण त्यांनी चालू कशी केली आणि त्याचे काय स्ट्रॅटेजिक स्टेप्स होते माझ्या मते तरी ॲज अ कन्झ्युमर. He brand आहे ID fresh foods. Mustafa नावाचे ते फाउंडर आहेत, त्यांचे खूप व्हिडिओज आणि केस स्टडीज आहेत, तुम्ही बघा. तर आधी त्यांनी 3, 4, 5 वर्ष फक्त डोसा बॅटर बनवलं. मला आठवतं, त्यांचं डोसा बॅटर खूप छान होता आणि त्याच्यामध्ये त्यांनी खूप अशा गोष्टी केल्या ज्या काउंटर इंट्युटिव्ह होत्या, जे इन्व्हेस्टरनी सांगितलं असतं की असं नका करू, पण त्यांनी केलं. एक की त्यांनी स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग केलं, कॉन्ट्रॅक्ट नाही केलं, म्हणजे त्यांनी कंट्रोल केलं प्रॉडक्टला. दुसरं, ते स्वतः रात्र रात्री ट्रक्सनी हजारो दुकानमध्ये स्वतः जाऊन डिस्ट्रीब्यूट करायचे. त्यांनी डिस्ट्रीब्युटर नाही घेतलं, त्यांनी झोमॅटो, स्विगी, इन्स्टामार्ट, ब्लिंकिट वगैरे काही बिग बास्केट जेव्हा जे जे काय असेल तेव्हा, नन ऑफ those, त्यांनी स्वतः डिस्ट्रीब्यूट केलं, कारण त्याची एक्सपायरी I think 2-3 दिवसाची होती. त्याला हे माहिती होतं की माझा डोसा बॅटर आज जर बनतोय तर तो उद्या तव्यावर असला पाहिजे, नाहीतर त्याचा टेस्ट खराब होईल. मग त्यांनी ते डिस्ट्रीब्युशन बनवलं आणि मग त्याची डोसा बॅटर इतकी फेवरेट झाली. मला आठवतं, माझी आई पण म्हणायची, "ID किती छान आहे, ID किती छान आहे." जेव्हा की आईला असं स्वतःचंच बॅटर बनवायला आवडतं, पण she used to really say good things about ID. मग त्याच्यानंतर मला आठवतं, त्यांनी एक पॅकेजिंगचं इनोव्हेशन केलं मेदू वडासाठी, की ते सरळ बॉटलमधून तुम्ही कढाईत टाका तर मेदू वडा बनतो. तर that became a big big rage. आणि आज मी बघत होतो ब्लिंकिटवर की त्यांचं आता चटणी, नारळाची चटणी, टमाटरची चटणी, कोथिंबीरची चटणी, मलबार पराठा असे भरपूर प्रॉडक्ट्स आहेत. कारण लोकांना त्यांचं डोसा इडली बॅटर इतकं आवडतं म्हणून त्यांनी, आणि त्यांना मेदूवडाचं इनोव्हेशन आवडलं म्हणून ते आता IDवर ट्रस्ट करतात की तुम्ही काही पण बनवाल, आम्ही घेऊ. त्याला वेळ लागतो, त्याला खूप वर्ष लागतात, त्याला क्वालिटी कन्सिस्टन्सी लागते, त्याला ट्रस्ट बिल्ड व्हायला त्याला एक कन्सिस्टंट परफॉर्मन्स लागतो. जर मुस्तफाने हे सगळ्या प्रॉडक्ट्स डे वनला लॉन्च केले असते ना, तर मग सक्सेसफुल नसतं झालं ते. त्यांनी एक गोष्टीवर चालू केलं, त्याला नीट क्रॅक केलं. याला PMF म्हणतात, प्रॉडक्ट मार्केट फिट. पण लोकांना कळत नाही, प्रॉडक्ट मार्केट फिटमध्ये खूप वेळ लागतो आणि ते कस्टमरला पोचायला, त्याला खायला, दोन तीन वेळा खायला, मग ट्रस्ट बिल्ड होतो, मग दुसरी गोष्ट, मग तिसरी गोष्ट, असं हळूहळू स्ट्रॅटेजिकली त्यांनी बिल्ड केलं आहे. खूपच छान आहे. मला खूप शिकायला मिळतं अशा स्ट्रॅटेजीमधनं, कारण मी ह्या चुका केल्या आहेत. बॉम्बे शेविंग कंपनीमध्ये भरपूर प्रॉडक्ट लॉन्च केले, वेगळ्या वेगळ्या कॅटेगरीमध्ये लॉन्च केले. नाही, तुम्हाला कॅटेगरी चॉईस आणि टायमिंग चॉईस हे दोन्ही खूप महत्त्वाचं आहे. वेल डन टू ID. आणि आजच मी त्यांची नारळाची चटणी खाणार आहे, so I am very happy. Well done to Mustafa.